क्वालिटी इकडं सुपर कोथिंबीर. काय शेकडा कलर पाहुणे कोथिंबीर? बाराशे रुपये शेकडा का? ठीक. किती गड्डी आणली आज? नऊशे गड्डी का? सुपर कोथिंबीर बाराशे रुपये शेकडा, म्हणजे बारा रुपये गड्डी. आणि ती काय गड्डी कलर बाया? सात रुपये, सहा रुपये. ठीक आहे. बाराशे रुपये शेकडा. शेवग्याच भाव आज रिवाज पडले, चाळीसपासून तीसपर्यंत शेवगा कलाला. शेवगा तीस. टमाटे काय काय कलर मोबाईल माल एकदम सुपर.
हाँ,
साडेतीनशे रुपये. क्या रहता सुपर गोबी एकदम क्वालिटी वाच. काय विकले पाहुणे आज? चाळीस रुपये किलो का? ठीक आहे. अरे क्यों सेट टमाटर काय काय टिकला?
टमाटर दीडशे रुपये कॅरेट. टमाटर एकशे पन्नास, सुपर माल अडीचशे रुपये, तीनशे रुपये.
सुपर माल
ये दो सौ रुपये, ये दो सौ.
शेंगाच्या आहे. चला काय भाव विकला पाहू.
सैतालीस सौ रुपये, सैतालीस सौ रुपये, सैतालीस जारी, सैतालीस सौ रुपये इलियास सेट लगा नहीं.
चायना काकडी करायला पंचवीस ते तीस रुपये सुपर एकदम क्वालिटी वाच चायना काकडी. पत्ताकोबी पंधरा रुपये किलो.
ये लगा रे, ये भैया लगाना रे. बस सत्तर द्या. तुमचं मन बसलं दोनदा आला तुम्ही.
<laughs> हे काय भाव विकला?
अशी
साडेचारशे रुपये.
साठ रुपयाला मागून दिलं नाही आमची.
भेंडी काय भाव विकले सेठ आज?
वीस रुपये, वीस रुपये भेंडी, वीस रुपये.
वी वीस रुपये. वांग काय भाव विकले?
वांगे पाचशे रुपये,
पाचशे रुपये कॅट. टमाट्याची काय परिस्थिती आहे?
दीडशे रुपये कॅरेट, दीडशे.
दीडशे रुपये कॅट. सुपर माल
सुपर माल अडीचशे रुपये, अडीचशे तीनशे.
अडीचशे तीनशे रुपये. ठीक आहे ठीक आहे. अ, अद्रक नाही चालेल सध्याला आपल्याकडे?
अद्रक गेली आता, अद्रक होती एकशे दहा रुपये गेली आता.
एकशे दहा रुपये पंजा माल.
पंजाब.
ठीक आहे ठीक.
साडेपाचशे.
गवारीला चाळीस रुपये सुपर एकदम. सुपर मिरचीकडे चाळीस ते पन्नास रुपये एकदम क्वालिटी. पत्ताकोबी पंधरा रुपये किलो. त्यानंतर सुपर गोबी चाळीस ते पन्नास रुपये. सध्या लसणाचे भाव जे का रिवाज झालेले आहे, म्हणजे तर पाहू आजचे भाव काय लसणाचे. लसणाच्या भावामध्ये आज खूप बदल झालेला आहे. लसणाचे भाव सध्याला काय सेट? लसणाच्या भावामध्ये काही बदल झाला का? दोनशे रुपये म्हणजे उतरला समजा. ठीक आहे. म्हणजे चिल्लरमध्ये पण दोनशे विकायला लागले तुम्ही.
एक किलो आले दोनशे, दोनशे.
हां, ठीक आहे. तुम्ही बघू शकता, डायरेक्ट ठोक चोक ठोकच्या भावात देते भाऊ. दोनशे रुपये किलो लसण सुपर माल आणि जाडीला माल आहे दोनशे वीस रुपये. म्हणजे या सगळे योग्य दरामध्ये आपल्याला लसण व अद्रक भेटते. अद्रक काय भाव झाली आता?
अद्रक चालू चाळीस रुपये किलो, शंभर रुपये किलो.
कवळा माल सुपर समजा शंभर रुपये, कवळा माल चाळीस रुपये. भंडाऱ्यासाठी शंभर टक्के चाळीस रुपये घेऊन जायचे, काही विषय नाही समजा.
दहा रुपये कमी अजून.
दहा रुपये कमी का? ठीक आहे. ज्यांना मार्केटला तुम्ही आले तिथं होलसेलमध्ये जर घ्यायचे आणि दोनशे रुपये किलो लसण फक्त.
भंडारा गेले दहा रुपये कमी अजून.
फक्त दोनशे रुपये किलो लसण.
दोनशे रुपये.
घ्यायच्या गडबड तुम्हाला बाकीचे भाव नाही सांगू शकलो मी. त्यांना कांदे इकले चाळीस ते पंचेचाळीस रुपये, त्यानंतर आलू अठ्ठावीस रुपये इकले, त्यानंतर आपले चव विकले पंचवीस ते तीस रुपये, त्यानंतर गव्हात चाळीस ते तीस रुपये दरम्यान विकले आहे. शेवगा पण आपला चाळीस ते तीस दरम्यान विकलेला आहे. कारले पस्तीस ते चाळीस रुपये विकले. भेंड्या भेंड्या पंचवीस रुपये. अद्रक विकली सुपर एकदम, म्हणजे कवळी अद्रक होती चार हजार ते साडेचार हजार रुपये. पंजा अद्रक नऊ हजार ते आठ हजार रुपये विकली. टमाटे विकले तीनशे रुपये कॅरेट. त्यानंतर लसणाची क्वालिटी होती एकदम जोरदार दोनशे रुपये किलो. मिरच्या चाळीस ते पंचेचाळीस. त्यानंतर खरबड दोडके चाळीस ते पन्नास रुपये. खरबड दोड चोपडा दोडके कॅरेट चारशे रुपये कॅरेट. बाकी तुम्हाला भाव सांगितलं मी. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असून असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.